Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गगनबावडा तालुक्यातील भुईबावडा घाटात हा शॅमेलिऑन जातीचा सरडा पर्यावरणप्रेमी उत्तम पाटील यांना रस्त्यावर आढळला. हा शॅमेलिऑन झाडावर राहतो, तर कधी कधी तो आपल्या भक्ष्याच्या शोधार्थ रस्त्यांवर आढळून येतो. झाडावर चढताना झाडाचे खोड ज्या रंगाचे असेल तसा रंग बदलतो. कधी हिरवा, पिवळा, काळसर असे रंग बदलत राहतो. त्यामुळे त्याचे संरक्षण होते. या सरड्याची शेपटी लांब असते, अशी माहिती पर्यावरणप्रेमी डॉक्टर अमित पाटील यांनी दिली. गगनबावडा हा जैवविविधतेने नटलेला तालुका असून यावरून येथे नानाविध प्रजातीचे साप, पशुपक्षी, सरपटणाऱ्यांना प्राण्यांचे वास्तव्य असल्याचे समजते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण मस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.